हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, कैलेण्डर ची जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहे. ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही बघितलं असेल की कैलेण्डर पुनरावृत्ती कधी होते, बरोबर आहे. म्हणजे जसं 2025 चा कैलेण्डर जसा कैलेण्डर आहे, बरोबर आहे, जसा तुझ्या वाढदिवसा दिवशी कोणता वार आला तोच वार तुझा 2025 चा कैलेण्डर परत कधी असणार आहे, म्हणजे तो सण त्याच दिवशी असं कधी रिपीट होणार आहे, मग रिपीट होणार आहे कैलेण्डर. बघा, याच्यामध्ये तुम्हाला भरपूर जण काहीतरी ट्रिक सांगितले असेल, काय सांगितले असतील, पण आजची ट्रिक तू बघणार आणि प्रत्येक प्रश्न तू 10 सेकंदामध्ये सोडवणार. हे जो तुला थंबनेलवर प्रश्न दिला 2025च्या कॅलेंडरची पुनरावृत्ती कधी होणार आहे, हे तू कमेंटमध्ये उत्तर द्यायचं कधी होणार आहे. ठीक आहे, याच्यासाठी आपण सुरुवात करूया, जास्त वेळ न घेता. आधी आपल्याला बघायची एक कन्सेप्ट, एवढी जबरदस्त कन्सेप्ट आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचे, तीनच गोष्टी लक्षात ठेवायचे. पहिला महत्वाचा मुद्दा काय आहे बघा, अरे पहिला महत्वाचा मुद्दा बघा काय आहे तो आधी लक्षात घ्या. पहिला आपल्याला 3 पॉइंट लक्षात घ्यायचे आहेत महत्वाचे, ते पॉइंट आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. ते पॉइंट जर तुम्ही लक्षात घेतले तर प्रत्येक पुढे जो काही प्रश्न मी देईल तो प्रत्येक प्रश्न तुम्ही काय करणार आहेत, काही सेकंदात सोडवणार आहेत. काय, काही सेकंदात सोडवणार आहेत. फक्त 3 पॉइंट तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. ओके, बघा आता ते 3 पॉइंट काय आहेत ते दिसतंय ना. ओके, हा 3 पॉइंट काय आहेत. पहिला पॉइंट आहे बघा लीप वर्ष, बरोबर आहे. दिलेले वर्ष हे आपल्याला लीप वर्ष असणार आहे. दिलेले वर्ष काय असणार आहे आपलं, हे लीप वर्ष असणार आहे, लीप वर्ष, बरोबर आहे. दिलेले वर्ष सर्वसाधारण काय म्हणजे लीप वर्ष असणार आहे. पहिला पॉइंट आहे दिलेले वर्ष काय असणार आहे आपलं, लीप वर्ष असणार आहे. दुसरा पॉइंट काय आहे, दिलेले वर्ष लीप वर्ष, बरोबर आहे. लीप वर्ष तर असणारच आहे, लीप वर्ष तर असणार आहे, प्लस त्यापेक्षा एक वर्ष जास्त असणार आहे. पहिलं काय म्हणलं, लीप वर्ष असणार आहे. आधी कन्सेप्ट समजून घ्या, बाकी प्रश्न यू उडा देंगे तुम लोग, अलग लक्षात, भरभर पुढे घेऊन जाऊ नका. आधी कन्सेप्ट समजून घ्या आणि ही तुम्ही जिथे अभ्यास करताय तिथे ही शॉर्टकट ट्रिक लावून ठेवा, बरोबर आहे. काय लीप वर्ष आहे, त्यानंतर लीप वर्ष प्लस एक वर्ष असेल आणि पुढचं आहे लीप वर्ष, पुढचं आहे, पुढची ट्रिक आहे लीप वर्ष, बरोबर आहे. लीप वर्ष प्लस काय असणार आहे, 2 वर्ष किंवा 3 वर्ष जास्त असणार आहे. ठीक आहे, मग जर आपल्याला सरळ सरळ दिला असेल की लीप वर्ष दिलंय दादा, लीप वर्ष दिलेलं आहे, डायरेक्ट आपल्याला लीप वर्ष दिला असेल तर हा कैलेण्डर किती वर्षानंतर रिपीट होणार आहे, 28 वर्षानंतर रिपीट होणार आहे. काय दिलेले वर्ष जर लीप वर्ष असेल तर तो कैलेण्डर कधी रिपीट होणार आहे, 28 वर्षानंतर रिपीट होणार आहे. सर आम्हाला समजलं नाही, एक्झाम्पल द्या किंवा उदाहरण द्या. घे रे दादा उदाहरण बघा. जर उदाहरणार्थ 2020 काय आहे? लीप वर्ष आहे. सर कसं काय समजलं हे लीप वर्ष आहे? लीप वर्ष कसं ओळखलं जातं? दिलेली संख्याच्या शेवटच्या दोन अंकाला जर 4 ने पूर्ण भाग गेला तर दिलेले वर्ष काय असते तुमचं? लीप वर्ष असते. खाली एक नोट डाऊन करा, लीप वर्ष कसं ओळखलं जातं? दिलेल्या वर्षाच्या शेवटच्या दोन अंकाला 4 ने जर पूर्ण भाग गेला तर ते दिलेले वर्ष काय असतं आपलं? लीप वर्ष असतं. मग बघा या 20 ला 4 ने भाग जातो का? येस सर जातो. मग याला जर 4 ने पूर्ण भाग जातो तर हे लीप वर्ष आहे. मग 2020 चा कॅलेंडर कधी पुनरावृत्ती होणार आहे? सारखा. तर याच्यामध्ये फक्त ना फक्त आपल्याला काय करायचं आहे? 28 वर्ष प्लस करायचे, 0 8 8 2 2 4 आणि हे 20, म्हणजे 2020 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? 2048 ला. दिलेले वर्ष जर लीप वर्ष असेल, लीप वर्ष कसं ओळखायचं? त्याला 4 ने पूर्ण भाग गेला पाहिजे तर ते लीप वर्ष असणार आहे. हे प्रत्येक सेकंदात तुम्ही प्रश्न सोडवणार आहे. आलं लक्षात? पुढचा पॉईंट, बरोबर आहे? पहिला पॉईंट लक्षात आलाय. दुसऱ्या नंबरचा पॉईंट काय सांगतो? काय म्हणतो की दिलेलं कॅलेंडर लीप वर्ष प्लस 1 वर्ष असेल, काय लीप वर्ष प्लस 1 वर्ष असेल तर हे कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? 6 वर्षानंतर रिपीट होणार आहे. किती वर्षानंतर रिपीट होणार आहे? 6 वर्षानंतर. सर आम्हाला समजलं नाही, उदाहरण द्या. घे रे दादा, उदाहरण देतो. उदाहरण काय आहे? उदाहरण काय आहे? जसं मला दिलं असेल 2021 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? सर 2021 चा कॅलेंडर, मग याला जर बघितलं तर याला मी असं लिहू शकतो का? याला मी असं लिहू शकतो का 2020 प्लस 1, 2020 प्लस 1. मला सांगा बघा, लीप वर्ष प्लस 1 वर्ष आलं का? लीप वर्ष प्लस 1 वर्ष आलं का? येस सर आलेलं आहे. मग लीप वर्ष प्लस 1 वर्ष असेल तर हे कॅलेंडर किती वर्षानंतर रिपीट होणार आहे? म्हणजे 2021 चा कॅलेंडर 6 वर्षानंतर परत रिपीट होईल. मग हे झालं 7. बघा 6 आणि 1 किती झालं? 6 आणि 1 किती झालं? 7. 7 हे 2 जसंच्या तसं आणि हे 20 जसंच्या तसं, म्हणजे 2021 चा कॅलेंडर परत कधी रिपीट होणार आहे? 2027 ला रिपीट होणार आहे. ठीक कशी वाटले? लाईक तो बनता है मेरे दोस्त. पहिलं पॉईंट काय सांगितलं? पहिलं पॉईंट, लीप वर्ष दिला असेल 28 वर्षानंतर रिपीट होईल. लीप वर्ष दिला असेल प्लस 1 वर्ष दिला असेल तर ते कॅलेंडर किती वर्षानंतर रिपीट होणार आहे? 6 वर्षानंतर रिपीट होणार आहे. आणि शेवटचा पॉईंट दादा नोट डाऊन कर, शेवटचा पॉईंट, मग आपण उदाहरणाकडे जाऊ. लीप वर्ष आणि 2 आणि 3 वर्ष दिला असेल, म्हणजे लीप वर्ष आणि 2-3 वर्ष, 2 किंवा 3 वर्ष जास्त दिला असेल तर हा कॅलेंडर 11 वर्षानंतर रिपीट होणार आहे. 11 वर्षानंतर रिपीट होणार आहे. याच्या बेसिक कन्सेप्ट आहेत, त्याच्याकडे जाऊ नका. एवढी थेरी पाठ केली संपला, बरोबर आहे. 11 वर्षानंतर काय होणार आहे? रिपीट होणार आहे. सर समजलं नाही, समजलं नाही तर घे बघा उदाहरण द्या, तर उदाहरण देतो मला. उदाहरण काय आहे बघा, समजा मी घेतलं 2023 घेतलं आणि दुसरं एक वर्ष घेतलं 2022 घेतलं, 2022 घेतलं, 2023 घेतलं आणि 2022 घेतलं. मग सर याला कसं सोडवता येईल मला सांगा. या 2023 ला मी असं लिहू शकतो का 2020 प्लस 3, आणि याला मी असं लिहू शकतोय का 2020 प्लस 2. मला सांगा लीप वर्ष प्लस 3 आलं, लीप वर्ष प्लस 2 आलं, आलं का नाही? येस सर, आलेलं आहे. मग हा Calendar 2023चा Calendar, 2023चा कैलेण्डर परत कधी रिपीट होणार आहे? यामध्ये प्लस 11 करा, 3 आणि 1 4, 2 आणि 1 3, 2020 ला रिपीट होणार आहे. मग जर आपल्याला विचारलं की 2022चा Calendar, 2022चा कैलेण्डर कधी रिपीट होणार आहे, यामध्ये 11 प्लस करा, हे 3, हे 3, हे 20, 2033 ला काय होणार आहे? रिपीट होणार आहे. ए इथल्या इथं पाठ झालं पाहिजे. लीप वर्ष दिला असेल तर Calendar 28 वर्षात रिपीट होणार आहे. लीप वर्ष प्लस 1 वर्ष दिला असेल ते Calendar 6 वर्षानंतर रिपीट होणार आहे. लीप वर्ष प्लस 2 वर्ष किंवा 3 वर्ष दिला असेल ते Calendar 11 वर्षामध्ये रिपीट होणार आहे. पाठ झालं का इथल्या इथं? काय परत एकदा सांगतो, लीप वर्ष दिला असेल, लीप वर्ष दिला असेल, बघा परत सांगतो, परत 3-3 पॉईंट. सर तुम्ही काय सांगितलं ते पॉईंट परत इथं परत एकदा सांगतो, कारण हे जर लक्षात आलं तर दादा तुला प्रत्येक प्रश्न सोडवता येईल. बघा बघा इथं परत सांगतो एकदा, बघा 3 पॉईंट तुम्हाला दिलेले आहेत. काय लीप वर्ष दिला असेल, लीप वर्ष तर हे Calendar कधी रिपीट होणार आहे? 28 वर्षानंतर रिपीट होणार आहे रे दादा, 28 वर्षानंतर. पुढचा पॉइंट दिला तुला, लीप वर्ष, लीप वर्ष प्लस 1 वर्ष दिला असेल तर हा Calendar कधी रिपीट होणार आहे? 6 वर्षानंतर रिपीट होणार आहे. आणि तिसरं पॉइंट दादा तुला दिलं, लीप वर्ष, लीप वर्ष प्लस 2 प्लस 2 किंवा 3 वर्ष तर हा Calendar 11 वर्षानंतर रिपीट होणार आहे. मला सांग, तू ज्यांचा क्लास केला त्याने तुला ही ट्रिक सांगितली का? नसेल सांगितलं कमेंटमध्ये इमानदारीने बेधडक तुझे उत्तर द्यायचे आहे. चालेल, आपण जाऊया आता पुढे, आपण करूया पहिला प्रश्न. बघा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनच्या समोर काय म्हणतो की 1992च्या वर्षाचा कॅलेंडरची पुनरावृत्ती कधी कोणत्या वर्षी होईल? म्हणजे 2092चा Calendar कधी पुनरावृत्ती होणार आहे? मग आपल्याला काय बघायचंय, हे लीप वर्ष आहे का? सर लीप वर्ष आहे का यासाठी काय करायला तुम्ही सांगितलं शेवटच्या 2 अंकाला काय करा, 4 ने पूर्ण भाग द्या. मग 4 एके 4, 4 दुनी 8, हे आलं 1 आणि 4 एके 4, 4 दुनी 8, 4 त्रिक 12, बाकी 0 राहिली, म्हणजे याला पूर्ण भाग गेला. मग 1992 हे काय आहे माझे, हे लीप वर्ष आहे, हे लीप वर्ष आहे. मग दादा लीप वर्ष जर दिला असेल तर त्यामध्ये फक्त काय करायचं, 28 प्लस करायचं, 8 9 10, हातचाल 1, 9 10 2 12, हातचाल 1, 2020 ला तो कॅलेंडर रिपीट होणार आहे. पर्याय क्रमांक 4 आलं तुझं उत्तर. ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांग, आवडत असेल तर लाईक कर. आलं लक्षात? आता महत्वाचं बघा, आपली बॅच सुरू झालेली आहे. बघा तुम्ही पोलीस भरती देत असेल तर 100 रुपयामध्ये 100 पेपरची टेस्ट सिरीज आहे, ती तुम्ही घेऊ शकताय. किंवा तुम्हाला जर आपली सफलता बॅच जर जॉईन करायची असेल, आता नवीन बॅच सुरू झालेली आहे, याच्यामध्ये बुद्धिमत्ता मी ऍड केलेला आहे, बुद्धिमत्तेचे लेक्चर लवकरच सुरू होतील. बघा याच्यामध्ये 3 विषय आहेत, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे आणि मराठी व्याकरण आहे. तिन्ही विषय नाव दिलेले आहे सफलता बॅच, जिची फीज किती आहे 1599 रुपये आहे. जर तुम्हाला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता करायची असेल तर ती आहे त्रिशूल बॅच, ती तुम्ही करू शकताय, तिची फीज आहे 54 रुपये. ओके, हा त्यानंतर महत्वाचं, फक्त तुम्हाला गणित करायचं असेल तर गणिताची फीज आहे 799. फक्त तुम्हाला मराठी करायची असेल तर मराठीची फीज पण किती आहे 799. आणि जर तुम्हाला फक्त बुद्धिमत्ता करायची असेल तर बुद्धिमत्तेची फीज आहे 799 रुपये. आता हे सर्व कुठं भेटेल? आपलं Vishwas Academy ऍप डाउनलोड करा. जर डाउनलोड होत नसेल प्ले स्टोअरला जाऊन तर या नंबरवर मेसेज करा, तुम्हाला मी लिंक पाठवून देतो. ठीक आहे, कुठे ऍप जर डाउनलोड केला आधी रजिस्टर करा, रजिस्टर केल्यावर लाईव्ह कोर्सेस मध्ये जा, लाईव्ह कोर्सेस मध्ये तुम्हाला सर्व कोर्सेस दिसणार आहेत. ओके, त्या कोर्सवर पे ऑनलाईन करा, तुम्हाला 4 ऑप्शन येतील. युपीआय आयडी वर क्लिक करा, युपीआय आयडी टाका, तुम्ही पेमेंट करू शकताय. ओके, हा त्यानंतर दर रविवारी आपल्या इथं फ्री टेस्ट, बरोबर आहे, फ्री टेस्ट असतात. प्रत्येक रविवारी दुपारी 12 वाजता पोलीस भरतीच्या टेस्ट सुरू असतात, त्या सुद्धा तुम्ही जॉईन करू शकताय. हे आपलं ऍपचं फीचर आहे. चला प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न काय सांगतो बघा. पुढच्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, 2 नंबर, 2007 चा कॅलेंडर च्या वर्षाचा कॅलेंडरची पुनरावृत्ती कधी होणार आहे? किती दिलं? 2007. सर आता याला करायचं काय? बघा हे प्रश्न सोडवायचे कसे? 2007 आहे. सर तुम्ही सांगितले शेवटचे 2 अंक, मग दे ना शेवटच्या 2 अंकाला 4 ने भाग दिलं. बघा 4 1 4, 5 6 7, बाकी किती राहिली? 3 बाकी राहिली. ए बाळा बाकी किती राहिली? 3. म्हणजे हा लीप वर्षापेक्षा 3 वर्ष जास्त आले ना, बाकी जेवढी राहिली तेवढं ते जास्त आलं. मग याच्यामधून 3 जर वजा केलं तर हे काय होईल? हे 2000 2004 प्लस 3 बरोबर किती झालं? 2007 झालं का? 2007 झालं का? येस सर झालेलं आहे. मग मला सांगा लीप वर्ष प्लस 3 वर्ष, लीप वर्ष प्लस 3 वर्ष, मी तुम्हाला सांगितलं होतं लीप वर्ष दिला असेल तर 28 वर्षानंतर रिपीट होतंय. लीप वर्ष प्लस 1 दिला असेल तर कधी होणार आहे? 6 वर्षात. आणि लीप वर्ष 2 किंवा 3 दिला असेल तर हे 11 वर्षात. दादा इथं किती दिलं? 3 दिलं. मग हा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? हा कॅलेंडर मध्ये काय रिपीट होण्यासाठी आपल्याला 11 प्लस करावं लागेल. मग 7 आणि 1 8 हे झालं. 2018 ला तो कॅलेंडर रिपीट होणार आहे. पर्याय क्रमांक 4 आलं तुझं योग्य उत्तर.
ट्रिक कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. हे प्रश्न तुम्हाला कठीण वाटत होते का? अहो बुद्धिमत्ता पण एवढी सोपी आहे. जसं अख्ख्या महाराष्ट्राला गणिताचं वेड लावलं तसं बुद्धिमत्तेमध्ये कोणकोणते टॉपिक येतात आणि काय काय नवीन कन्सेप्ट आलेले आहेत हे तुम्ही बघताय, बरोबर आहे. असं तुम्ही ज्याचं कोणाची बॅच केलं असेल त्यांनी दिलं नसेल, एवढं सोपं कॅलेंडर करून ठेवलेलं. प्रत्येक टॉपिक, कोणताही टॉपिक घ्या तुम्ही बुद्धिमत्तेमधला. बघा 3 नंबरचा प्रश्न काय सांगतो, 1965च्या वर्षाचा कॅलेंडरची पुनरावृत्ती कधी होणार आहे? अहो 10 सेकंदात उत्तर येते. 65 दिलेला आहे, मग 65 आपल्याला लीप वर्षापर्यंत जायचं ना, मग 65 ला काय करायचं, 4 ने भाग द्यायचं, बरोबर आहे. मग 4 एके 4, हे आलं 15, 4 त्रिक 12, किती बाकी राहिली 3, मग 3 बाकी राहिली म्हणजे सर याला मी असं लिहू शकतोय ना 1900, 3 बाकी राहिली म्हणजे याच्यामधून 3 वजा केलं तर हे किती आलं 1962 प्लस 3 किती झालं 1965. मग 62 लीप वर्ष आहे का? येस, 1962 लीप वर्ष आहे. मग लीप वर्षामध्ये काय झालं सर, 3 प्लस झालं. मग एखाद्या वर्षामध्ये 3 प्लस होत असेल, बघा लीप वर्ष जर दिला असेल तर त्याला 28 प्लस करा, लीप वर्ष प्लस 1 वर्ष दिला असेल तर 6 प्लस करा, आणि लीप वर्ष प्लस 2 किंवा 3 असेल, 2 किंवा 3 असेल तर 11 प्लस करा. सर 3 जास्त आहे, मग यामध्ये काय करावं लागेल, 11 प्लस करावं लागेल. हे आलं माझं 1976, 1976 पर्याय क्रमांक 2 हे का असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे. ट्रिक कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हे प्रश्न खरंच कठीण वाटत होते का, हे सुद्धा तुम्ही व्यक्त करायचे आहेत, बरोबर आहे. हा, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा 1506 वर्षाचा कॅलेंडर कधी पुनरावृत्ती होईल? सर 6 दिलेला आहे, 6 दिलेले शेवटचे 2 अंक, याला 4 ने भाग द्या, 4 एके 4, 5 6, बाकी किती राहिली, बाकी 2 राहिली, बाकी 2 राहिली. मग बाकी जर 2 राहिली तर लीप वर्ष 2 ने जास्त आहे, मग याच्यामधून 2 कमी करा ना, हे 1504 आलं, 1504 प्लस 2 किती झालं रे, 1506 झालं. मग मला सांगा लीप वर्ष प्लस 2 आलं, लीप वर्ष प्लस 2 आलं, लीप वर्ष प्लस 2 आलं असेल, लीप वर्ष प्लस 2 किंवा प्लस 3 असेल तर यामध्ये किती प्लस करायचं, 11, म्हणजे हे किती झालं 1517. 17 विश्वास मास्टरचा गणित बुद्धिमत्ता मराठी लय खतरा, नाद करायचं नाही, बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 काय असेल तुमचं योग्य उत्तर असणार आहे 1517. पुढचा एक प्रश्न बघा, अजून एक प्रश्न बघू, मग तुम्हाला काही होमवर्क साठी प्रश्न देतो. बघा 2020 चा कॅलेंडर कोणत्या वर्षी पुनरावृत्ती होईल? सर 2020, ए बाळा 20 20 20 ला 4 ने पूर्ण भाग जातो, बाकी शिल्लक राहत नाही. मग जर लीप वर्ष असेल तर लीप वर्ष दिला असेल तर सर तुम्ही सांगितलं लीप वर्षामध्ये सरळ सरळ 28 प्लस करा, म्हणजे हे झालं 2048 मध्ये हा कॅलेंडर रिपीट होणार आहे, पर्याय क्रमांक 3. ओके, तुम्हाला होमवर्क साठी मला सांगा प्रत्येकाला इथल्या विद्यार्थ्याला ट्रिक लक्षात आली का? ट्रिक मी पुन्हा एकदा सांगतो, काय सांगितलं होतं, लीप वर्ष जर दिला असेल तर 28 वर्षानंतर रिपीट होतंय, लीप वर्ष प्लस 1 वर्ष दिला असेल तर 6 वर्षानंतर रिपीट होतंय, लीप वर्ष 2 किंवा 3 दिला असेल तर हे 11 वर्षानंतर रिपीट होतो. आता तुम्हाला होमवर्क साठी प्रश्न देतो, तोंडी उत्तर जर नाही निघालं तर चॅनल अनसबस्क्राईब करून टाका, मला माहिती आहे जमणारच, बरोबर आहे. मला सांगा 2025 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे?
मला सांगा त्यानंतर 2000, 2000, 2027 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? अजून आला पण नाहीये. ठीक आहे. त्यानंतर मला सांगा 1917 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? मला सांगा 1520 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? मला सांगा 1715चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? मला सांगा 1857 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? माहिती आहे तुम्हाला, बरोबर आहे. मला सांगा 1949 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? मला सांगा 1950 चा कॅलेंडर कधी रिपीट होणार आहे? हे सर्व कॅलेंडरचं उत्तर प्रत्येकाने मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आणि ट्रिक कशी वाटली, अशाच नवनवीन ट्रिक तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, बरोबर आहे. तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकताय. त्यानंतर तुम्हाला मी सफलता बॅच घेऊन आलेलो आहे. ठीक आहे. ही गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरण, गणित पूर्ण लाईव्ह संपलेला आहे. गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी व्याकरणची लाईव्ह सुरू आहे. मराठी व्याकरणमध्ये नामाचा वचन विचार सुरू आहे. बुद्धिमत्तेमध्ये अजून लाईव्ह लेक्चर सुरू झालेले नाहीये, त्यामुळे तुम्ही बॅच जॉईन करू शकताय. आणि त्रिशूल बॅच सुद्धा तुम्हाला फक्त गणित बुद्धिमत्ता पाहिजे असेल तर तुम्ही लावू शकताय. बघा सेपरेट बॅच पाहिजे, सेपरेट बॅचची सुद्धा फीज तुम्हाला इथं दिसलेली आहे. ओके, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज थांबतो, तुम्ही आजच्यासाठी एवढंच. Vande Mataram and good night. Video आवडला असेल लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.